एका धक्कादायक घटनेबद्दल जाणून घेणार आहोत. नागपूरमध्ये नुकतीच घडली आहे. फ्रेंडशिप डेच्या सेलिब्रेशनमध्ये झालेल्या वादाने एक वेगळंच वळण घेतलं, ज्यामुळे राजकीय दबावाचा मुद्दा पुन्हा समोर आला आहे.
3 ऑगस्ट रोजी संध्याकाळी नागपूरच्या कामठी रोडवरील ईडन ग्रीन्समध्ये फ्रेंड्स अँड बियॉन्ड या नावाने एका फ्रेंडशिप डे पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. नेहमीप्रमाणेच तरुणांच्या गर्दीने हे सेलिब्रेशन रंगतदार होतं, परंतु अचानक दोन गटांमध्ये जोरदार भांडणं सुरू झालीत. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी हस्तक्षेप करून संगीत बंद केलं आणि जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु इथेच खरी घटना घडली. कार्यक्रमाच्या आयोजकांनी पोलिसांना अडवण्याचा प्रयत्न केला. एका व्हिडिओमध्ये आयोजक थेट नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं नाव घेऊन पोलिसांना धमकी देत असल्याचं दिसून आलं. मी थेट बावनकुळेशी बोलेन असं म्हणत त्यांनी कारवाई रोखण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे, ज्यामुळे पोलीस दलातही संताप व्यक्त होत आहे. राजकीय दबावाचा वापर करून कायद्याला आपल्या हातात घेण्याचा हा प्रकार निषेधार्ह आहे.
मैं सीधा बावनकुले साहब से बात कर रहा हूँ, बावनकुले से बात कर रहा हूँ मैं, छोड़ दो आप. इससे बात नहीं करना। करना कि तेरे को ज़्यादा शौक चढ़ेगा। मैं सीधा बावनकुले साहब से बात कर रहा हूँ, बावनकुले से बात कर रहा हूँ मैं, छोड़ दो आप.
या घटनेमुळे पुन्हा एकदा हा प्रश्न समोर आला आहे की राजकीय व्यक्तीच्या नावाचा वापर करून सामान्य नागरिक कायद्याच्या वरचढ होऊ शकतात का? पोलीस प्रशासनावर अशा प्रकारे दबाव टाकणं कितपत योग्य आहे? या घटनेवर पोलीस आणि राजकीय नेत्यांकडून काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.